उपक्रम आहे, आपल्या हस्ते उद्घाटन झाले, काय सांगाल?
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये दोन हजार अठराला स्टार्टअपचं धोरण आखलं आणि त्यामुळे आमचे सहकारी सुजितजी देशमुख, विश्वजितजी देशमुख यांना ही संकल्पना की मराठवाड्यामध्ये आपले स्थलांतराचं प्रमाण खूप मोठं आहे आणि मग आपल्या तरुणांना खूप चांगल्या संकल्पना असतात, मग कामानिमित्त किंवा रोजगाराच्यासाठी बाहेर जायची गरज पडू नये म्हणून इथेच त्यांनी उद्योजक बनलं पाहिजे असं त्यांना वारंवार वाटायचं आणि म्हणून त्यांनी Shri Devendra Fadnavis startup mission startup शाळा स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून ही कार्यशाळा घेतलेली. एकच उद्देश आहे देशमुख बंधूंचा की मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त तरुण तरुणींना स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी मदत करणं, त्यांना व्यवस्थित गाईड करणं आणि केंद्र सरकार मोदीजींच्या सरकारमध्ये आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये स्टार्टअपसाठी जे नव नवनवीन आयडियाज घेऊन, संकल्पना घेऊन मुलं मुली पुढे येत आहेत त्यांना चांगली मदत केंद्र आणि राज्य सरकार करते, ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. खरं तर आपल्या मराठवाड्यातल्या आणखी बऱ्याचशा तरुणांना स्टार्टअप काय आहे, त्यांच्याकडे संकल्पना आहे, मेहनत करण्याची तयारी आहे, पण तसं वातावरण नाहीये. ते वातावरण निर्माण करून देण्याची ही स्टार्टअप शाळा चालू केलेली आहे आणि असे देशमुख बंधूंना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या ह्या नवीन उपक्रमामध्ये माझाही सहभाग आहे. सरकार म्हणून आम्ही सर्व परीने जे कुणी तरुण तरुणी चांगले स्टार्टअपचे आयडियाज घेऊन येतील त्यांना सर्व ते परी मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
राज्यामध्ये जीबी सिंड्रोम रुग्ण वाढत आहे, काय तयारी काय आहे प्रशासनाची?
हो, प्रशासन सज्ज आहे, काळजी करण्याचं काम नाही. फक्त पुण्यामध्ये काही गावांमध्येच ते पेशंट सापडलेले आहेत आणि त्याच्यावरती योग्य ते उपचार केले जातात.
नागपूर आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा रुग्ण मिळाले.
मी आपल्या माध्यमातून आवाहन करते की उकळलेले पाणी प्यावं आणि स्वतःची स्वच्छता राखावी, बाकी घाबरून देण्याचं काम नाही. सरकार प्रशासन सज्ज आहे.
परभणीमध्ये सोमेश सूर्यवंशी प्रकरण होते, त्यामध्ये पोलीस आयुक्त निर्माण होते, निलंबित केले, परंतु जे कार्यकर्ते आहेत त्यांची मागणी होते की त्यांना डिसमिस करावं.
हे बघा, चौकशी चालू आहे. पूर्ण चौकशी झाल्यानंतर ते दोषी असतील तर निश्चितच त्यांच्यावर कडक कारवाई होईल.
मोदीजीचं हर घर नल घर घर अ, नलची जी योजना आहे पाणी पुरवठा योजना, ते महाराष्ट्रामध्ये सगळीकडे त्याचा बोजवारा उडालेला आहे. मोठा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झाला. नांदेडमध्ये सुद्धा तो सातशे कोटीचा प्रकरण आहे.
आता मी आढावा बैठक घेत आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला काही बोलू शकतो.